नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी मित्र संजय या यूट्यूब चॅनलमध्ये आज मी पुन्हा सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ संत्रा उत्पादक शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत मृग बहारातील जे नवती किंवा फूट निघत आहे त्यावर सविस्तर चर्चा. त्याचबरोबर आपण मृग बहारासाठी काय केलं पाहिजे किंवा कोणकोणत्या फवारणी आहेत किंवा कसे आपण नियोजन त्या ठिकाणी केले पाहिजे हेच आपण या भागामध्ये पाहणार आहोत. त्याआधी आपण चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला संत्रा पिकातील नवनवीन माहिती जी आहे ते आपल्या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल. त्याचबरोबर खरीपची पिके असतील, रबीची पिके असतील, त्यांचीसुद्धा माहिती आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, बहुतांश भागामध्ये आपण जर विचार केला म्हणजे अकोटपासून ते आपला अकोट असेल, अमरावती असेल, वरुड असेल, तिकडे तुमचं काटोल असेल, त्या भागामध्ये बहुतांश शेतकऱ्यांनी यावर्षी मृग बहाराचं जे आहे ते नियोजन केलं आहे. कारण आंब्या बहारामध्ये काही शेतकऱ्यांना दगाफटका बसलेला आहे, म्हणजे पूर्ण बागची बाग जे आहे ते खाली झालेली आहे आंब्यामध्ये, म्हणून त्याला ऑप्शन म्हणून शेतकऱ्यांनी मृग बहारचं जे आहे ते नियोजन केलं आहे. परंतु काही काही ठिकाणी अतिरिक्त पाऊस झालेला आहे, म्हणजे एकामागं एक जर पाऊस त्या ठिकाणी झाला असेल तर तुम्हाला तिथे नक्कीच थोडा मृग बहारामध्ये सुद्धा फटका बसू शकतो. कारण माझ्या माहितीनुसार मी जे प्लॉट पाहत आहो त्या प्लॉटमध्ये जवळपास नवतीचे प्रमाण जास्त आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, त्या नवती निघण्याचं कारण असं की आपण जर आंब्या बहारामध्ये आणि मृग बहारामध्ये जर विचार केला तर आंब्या बहारामध्ये आपण स्वतः पाणी देऊन आपल्या स्वतःच्या नियोजनानुसार आपण त्यामध्ये डिसिजन घेऊ शकतो की आपला आपला प्लॉट किंवा आपले झाडं केव्हा फोडायचे आहे किंवा आपल्याला केव्हा यामध्ये फुलधारणा घ्यायची आहे. परंतु मृग बहारामध्ये तसं आपण करू शकत नाही, कारण की जे आहे ते मृग नक्षत्र सुरू झालेलं आहे. मृग नक्षत्र सुरू झाल्यानंतर पाणी पाऊस केव्हा येईल हे आपल्याला सांगता येत नाही. म्हणून मृग बहारामध्ये जर पाऊस एकसारखा जर झाला तर त्या ठिकाणी काही काही ठिकाणी असं होते की जे प्लॉट असतो तो प्लॉट एक समान निघून जातो किंवा एकसारखा पूर्ण प्लॉट समजा फेल होऊन जातो. म्हणजे इकड तुकड तुम्हाला कुठं फुल दिसेल किंवा फूट दिसेल किंवा काही प्लॉटमध्ये काहीच नसते, फक्त नवतीचं प्रमाण आहे. तर तीच कंडिशन यावर्षी मला सुद्धा दिसत आहे. तर त्याकरिता आता उपाय काय, सर्वात महत्त्वाचा विषय हा आहे की आपण त्यासाठी काय उपाययोजना करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, चुकूनही फवारणी घेत असताना तुम्हाला बायोस्टिम्युलंटचा वापर करणे गरजेचे नाही आहे. म्हणजे आपण बायोस्टिम्युलंटचा वापर करू नये, जेणेकरून ज्यामध्ये अमिनो ॲसिड असेल खास करून ते प्रोडक्ट तुम्ही वापरूच नका, कारण त्यामध्ये नायट्रोजनचं पर्सेंटेज जास्त असते. आपण अमिनो बेस जर बायोस्टिम्युलंट झाडाला दिलं किंवा पानाला दिलं तर जशी औषध पानावर पडते ते ॲटोमॅटिक या थंड वातावरणामुळे त्याची जी ग्रोथ आहे ते एकदम फास्ट होते आणि जी नवती संख्या आपल्याला कमी पाहिजे ती त्या ठिकाणी वाढून जाते आणि फुलधारणा जे आहे ते त्या ठिकाणी होणार नाही. कारण त्याचं कर्ब आणि नत्राचा जे रेशो आहे, कार्बन नायट्रोजनचा जो रेशो आहे तो रेशो कुठंतरी डिस्टर्ब होतो आणि कमी जास्त झाल्यामुळे त्या ठिकाणी एकदम तुमची जी नवती आहे ते वाढून जाते. तर त्या ठिकाणी तुम्हाला जर स्प्रे घ्यायचाच आहे किंवा तुम्हाला बायोस्टिम्युलंट घ्यायचं तर त्या ठिकाणी तुम्ही मेपिक्वॅट क्लोराईड म्हणजे जे चमत्कार मार्केटमध्ये उपलब्ध आहे घरडा केमिकलचं ते तुम्ही त्या ठिकाणी दोनशे लिटरला तीनशे ते चारशे मिली जर घेतलं तर त्याने काय होईल की किंवा त्यासोबतच तुम्ही कोरोमंडल जर फंटाक प्लस घेतलं तर या दोन औषधांनी जी तुमची नवती आहे ते जाग्यावर कुठंतरी स्टॉप होईल आणि त्यामध्ये जो कर्ब आणि नत्राचा जो रेशो आहे तो कुठंतरी मेंटेन होईल आणि जे आपल्याला फूट आहे त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो पाहायला मिळेल. आता काही काही ठिकाणी शेतकरी मित्रांनो चमत्कार मारूनही आपल्याला फूट दिसत नाही. त्याचं कारण असं की जमिनीत अतिरिक्त प्रमाणात जर ओलावा राहिला आणि झाड इथं जर नवीन नवती जर त्यांना काढणं सुरू केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला चमत्कारीसुद्धा रिझल्ट येत नाही. तर तुम्हाला जर तुम्ही स्प्रे घेतला नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही चमत्कार किंवा आपलं कोरोमंडल जे फंटाक प्लस आहे याची तुम्हाला त्या ठिकाणी फवारणी घ्यायला पाहिजे. सोबत तुम्ही झिरो बावन्न चौतीस दोनशे लिटरला एक किलो हे तुम्ही त्या ठिकाणी चांगल्या कंपनीचं म्हणजे एरीज असेल किंवा ॲग्रिसर्च असेल किंवा मग तुमचं प्रिव्ह्यू असेल किंवा मग महाफीड असेल या कंपनीचं तुम्ही त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो जे आहे ते झिरो बावन्न चौतीस तिथे घ्यायला पाहिजे. या प्रकारे तुम्ही त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो नियोजन करायला पाहिजे. तुम्हाला त्या ठिकाणी नाही शंभर टक्के तरी साठ सत्तर टक्के तुम्हाला त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो फायदा मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.